नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्य पातळीवर बोलत असताना जातीवाचक बोलू नका, शरद पवारांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सूचना. शिवसेना भाजपामध्ये नवा संघर्ष, शिंदेंनी समज दिल्यानंतरही रवींद्र धंगेकर आक्रमक, म्हणाले राजकीय नुकसान झाले तरी हरकत नाही. दहावी बारावी बोर्ड परीक्षांच्या तारखा जाहीर. बारावीची लेखी परीक्षा दहा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीपासून. आणि एस टी कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार गोड, कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान तर बारा हजार पाचशे रुपयांची सण उचल देखील मिळणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा ग्रामपंचायत अंतर्गत पोई तांडा येथे जलजीवन योजनेअंतर्गत एक नवीन पाण्याची टाकी उभारण्यात येऊन तब्बल एक वर्ष पूर्ण झाले आहे. या एका वर्षात टेस्टिंगच्या नावाखाली एक वेळा पाणी सोडण्यात आले होते. महिन्याला शंभर रुपये देखील हा कर्मचारी घेत आहे, परंतु मागील अनेक दिवसांपासून पोईतांडा येथील गावकऱ्यांना पाणीच सोडण्यात आले नसून ग्रामपंचायतने नियुक्त केलेला कर्मचारी गावकऱ्यांना वेठीस धरत आहे. तो स्वतः तर पाणी सोडतच नाही, परंतु दुसऱ्याने पाणी सोडले तर तो हाणामारी करत आहे, असे पोईतांडा येथील ग्रामस्थांनी सांगितले. या पाण्याच्या टाकीकडे शोभेची वस्तू म्हणून बघायचं का, असा संतप्त सवाल करण्यात येत आहे. याकडे गेवराईचे बी डी ओ सानप यांनी लक्ष देऊन पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावे अशी मागणी पोईतांडा येथील ग्रामस्थांनी केली आहे. दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी माजलगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाच्या वतीने पक्षाचे बीड_जिल्हा अध्यक्ष श्री खमरुल इमान खान तसेच माजलगाव तालुका अध्यक्ष नवीदुद्दीन सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांची पूर्वतयारी आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी पक्षाचे बीड तालुका अध्यक्ष कलीम इनामदार व समाजसेविका श्रीमती छायाताई देशमुख, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक बाकी कुरेशी, हाजी नवाज खान यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार यांची उपस्थिती होती. या बैठकीत माजलगाव शहर कार्यकारिणीची निवड करून व नियुक्तीपत्रे देण्याचेही ठरले. तसेच आगामी नगर परिषद निवडणूक ही पूर्ण ताकदीने लढवून माजलगाव नगर परिषदेवर यावर्षी समाजवादी पक्षाचा झेंडा फडकविणार असा ठाम विश्वास पक्षाचे जिल्हाध्यक्ष खमरुल इमान खान व माजलगाव तालुका अध्यक्ष नवीदुद्दीन सिद्दीकी यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचे आयोजक माजलगाव शहर अध्यक्ष गुलाब जिलानी खान पठाण, माजेद दौला, शेख रईस, शेख काशिफ, सिद्दीकी साहेबाज खान व पाशाभाई कुरेशी, अमजद खान, शेख खलील, नदीम इनामदार, फारुखभाई गुत्तेदार, बाळू शिंदे, अजीम सिद्दीकी जावळे यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अंबाजोगाई शहरातील तात्या अभय आदर्श प्रतिष्ठान आयोजित कैलासवासी अण्णासाहेब लोमटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिले जाणारे पुरस्काराचे वितरण दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विलासराव देशमुख सभागृह अंबाजोगाई येथे संपन्न झाले. यावेळी संकल्प विद्यामंदिर शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका श्रीमती रेखा कैलास चोलेबडे यांना शिक्षण सेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी मंचावर खासदार बजरंग सोनवणे, ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर पापा मोदी, माजी आमदार पृथ्वीराज साठे, ज्येष्ठ साहित्यिक दगडूदादा लोमटे, संस्थेचे प्रमुख श्री ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खासदार बजरंग सोनवणे यांनी श्रीमती रेखा बडे मॅडम यांच्या कामाचे कौतुक करून त्यांच्याकडून इतर शिक्षकांनी प्रेरणा घ्यायला हवी या शब्दात शुभेच्छा दिल्या. काकाजी आणि राजकिशोर मोदी यांनीही कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीमती बडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना हा पुरस्कार माझा नसून माझ्या शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक व या शाळेवर प्रेम करणाऱ्या सर्वांचा आहे असे म्हणत तो त्यांना समर्पित करत आहे असे भावनिक उद्गार काढले. आष्टी तालुक्यातील बावी दरेवाडी येथे रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी शेतात गेलेल्या राजेंद्र विश्वनाथ गोल्हार वय छत्तीस वर्षे या तरुण शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला करून त्यांना ठार केल्याची दुर्दैवी घटना घडली. राजेंद्र गोल्हार हे सायंकाळी चारच्या सुमारास आपल्या शेतात काम करत होते. त्यांचा मुलगा शेजारील शेतातच बैल चारत होता. अंधार पडला तरी वडील परत न आल्याने मुलाने ग्रामस्थांना ही माहिती दिली. गावकरी शोध घेत असताना शेतात रक्ताचे डाग, कपड्याचे तुकडे आणि टॉवेल आढळून आला. त्यानंतर ग्रामस्थांनी शोध मोहीम सुरू केली असता रात्री बारा वाजता डोंगरात गोल्हार यांचा मृतदेह सापडला. प्राथमिक तपासात हा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामुळे झाल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेची माहिती मिळताच विभागीय वन अधिकारी गरकळ, वन परिक्षेत्र अधिकारी श्री मुंडे तसेच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. या दुर्दैवी घटनेनंतर गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी घटनास्थळी भेट देऊन मयताच्या कुटुंबाला शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या घटनेमुळे बावी परिसरात ग्रामस्थांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. वन विभागाकडून बिबट्याचा शोध सुरू असून खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आष्टी तालुक्यातील लोणी सय्यद मीर येथे शेतीच्या वादातून झालेल्या भांडणातून एकाचा खून झाल्याची घटना शनिवारी घडली, तर मयताचा मुलगा देखील गंभीर जखमी झाला आहे. आष्टी तालुक्यातील लोणी सय्यद मीर येथील देवकर कुटुंबामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून शेतातील बांध व पाईपलाईनच्या कारणावरून धुसफूस सुरू होती.
शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी लहान मुले चेंडू खेळत असताना झालेल्या भांडणाचे रूपांतर हाणामारीत होऊन तीन पुतणे व सुना अशा सहा जणांनी मिळून कोयता लोखंडी पाईपने केलेल्या मारहाणीत छबू देवकर वय बहात्तर वर्षे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी अहिल्यानगर येथील दवाखान्यात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती कळताच अंभोरा पोलीस ठाण्याचे A P I Shri Mangesh Salve यांनी घटनास्थळी धाव घेत तपासाची चक्रे वेगाने फिरवली. दोन पथके तयार करत आरोपीच्या शोधासाठी पाठवली. रविवारी पहाटे लोणी सय्यद मीर या गावातून आरोपी पुतणे रामदास देवकर, राहुल देवकर, संतोष देवकर यांच्यासह सुना कविता देवकर, मनीषा देवकर व लता देवकर यांना ताब्यात घेतले असल्याची माहिती प्राप्त होत आहे. मयत छबू देवकर यांच्यावर लोणी सय्यद मीर येथे पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार करण्यात आले असून या वादामध्ये पडलेला छबू देवकर यांचा मुलगा मिठू देवकर हा देखील गंभीर जखमी झाला आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे हे करत आहेत. रविवार दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी शिवतेज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने रामशेज किल्ल्यावर गडकोट संवर्धन स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तर रामशेज किल्ला गडदुर्ग संवर्धन मोहिमेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर दादा सरोदे पाटील तसेच शिवतेज प्रतिष्ठान नाशिक शहर अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम व्यवस्थितपणे पार पडली. या मोहिमेत महिला प्रदेश अध्यक्षा श्रीमती सुरेखाताई पाटील व संस्थापक अध्यक्षा जान्हवीताई जंबूकर, मराठवाडा आणि विदर्भ अध्यक्ष शिवभक्त अजयदादा हिंगमिरे, संस्थापक उपाध्यक्ष खुशालदादा पाटील, राज्य प्रसिद्धी प्रमुख नारायणदादा पवार, मुख्य सचिव कैलासदादा पवार, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष किशोरदादा पाटील, सोशल मीडिया उपप्रमुख विनोददादा झळके व इतर कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झाले होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.